समजा जर तुम्ही ओल्या सिमेंटवर चालायला सुरुवात केली तर त्यावर तुमच्या पावलांचे ठसे उमटतील व ते खराब दिसेल. त्याचप्रमाणे प्रत्येक ध्यानानंतर आपण आपल्या आंतरिक स्थितीलाही स्थिर होऊ दिले पाहिजे असे मला वाटते. ध्यानानंतर आपण थोडा वेळ स्थिर आणि शांत राहायला हवे. प्राप्त झालेल्या स्थितीत आपण स्वतःला रुळू द्यायला हवे आणि आपण सांसारिक व्यवहारात शिरण्याआधी सर्व बाजूने तयार व्हायला हवे. तुम्हाला माहितीच आहे की जसे आपण सिमेंट ओले असताना लगेच वापरण्यास सुरुवात करत नाही, ते पक्के झाल्यानंतरच आपण त्याचा वापर करतो. त्याला पक्के व्हायला काही दिवस किंवा काही तास जाणे आवश्यक असते. समजा जर तुम्ही ओल्या सिमेंटवर चालायला सुरुवात केली तर त्यावर तुमच्या पावलांचे ठसे उमटतील व ते खराब दिसेल. त्याचप्रमाणे प्रत्येक ध्यानानंतर आपण आपल्या आंतरिक स्थितीलाही स्थिर होऊ दिले पाहिजे. असे केल्याने आपण आपली ध्यानस्थ आंतरिक स्थिती बाह्य जगाच्या चेतनेशी जुळवून घेऊ शकू. ध्यानानंतर तुम्हाला आता कसे वाटते त्याचे निरीक्षण करा आणि ते तुमच्या डायरीत लिहा. ही डायरी म्हणजे आपली आंतरिक अवस्था टिकवून ठेवण्यासाठी, निरीक्षण करण्यासाठी व परिणाम ओळखण्यात मदत करण्यासाठी एक उपयुक्त साधन आहे. जेव्हा आपल्याला वाटते की दोन्ही गोष्टी प्रभावीपणे संतुलित झाल्या आहेत, तेव्हा ध्यानातून उठणे योग्य आहे. तर ह्या दोन गोष्टी कोणत्या आहेत? त्या म्हणजे आपली आंतरिक आणि बाह्य जागरूकता. आणि जेव्हा तुम्हाला असे वाटते की होय, आता मी बाह्य जगातील घडामोडींना माझ्या अंतरंगात व्यत्यय न आणता हाताळू शकतो, त्यावेळेस तुम्ही ध्यान पूर्ण करून उठणे योग्य आहे. जेव्हा आपण आपले अनुभव डायरीमध्ये लिहितो तेव्हा काही वेळा आपल्याला नक्की काय वाटते ते व्यक्त करायला योग्य शब्दच सापडत नाही. पण हरकत नाही, कारण आपण आता नवीन अपरिचित आंतरिक आयाम शोधत असतो. आपल्या अंतरंगात नेमके काय घडत आहे हे समजायला वेळ लागतो. मात्र अनेक वर्षे ध्यानसाधना केल्यानंतर तुमच्या डायरीमधील पूर्वीच्या नोंदी तुम्हाला आश्चर्यचकित करतील आणि या सुरुवातीच्या अनुभवांची कारणे तुम्हाला समजतील.
डायरी लेखन हे आपल्या आंतरिक वाढीचा आराखडा तयार करण्यास आणि आपण पार केलेले अंतर समजण्यास मदत करते. या दैनंदिन घडामोडींदरम्यान जेव्हा तुम्हाला असे वाटते की माझी आंतरिक आणि बाह्य जागरूकतेमध्ये समन्वय नाही किंवा माझ्या बाह्य घडामोडींशी सांगड घालण्याच्या प्रयत्नात माझी आंतरिक जागरूकता विस्कटली आहे, तेव्हा तुम्ही व्यथित होता आणि तुम्हाला वाटते मी माझ्या बाह्य जागरूकतेने खूप पुढे गेलो होतो. तर आपण किती जलद गतीने ती आंतरिक अवस्था पकडू शकतो. आंतरिक जाणीवेसह बाह्य गोष्टीत वाहवत खूप दूर जाऊ नका. ज्या क्षणी तुम्हाला हे जाणवेल तेव्हा त्याच्याशी त्वरित स्वतःला पुन्हा जोडून घ्या. अनेकदा आपण निष्काळजी होतो आणि तेव्हा एक दिवस निघून जातो. सकाळची संतुलित स्थिती लक्षात नाही राहिली तरी हरकत नाही. आणखी एक चांगला दिवस येईल. पण आपण चुकलो हे मात्र ओळखा. होय, माझ्यामध्ये अनेक सुंदर आंतरिक अवस्था असू शकतात. तुम्हाला ही कायमस्वरूपी आंतरिक जाणीव असायला हवी की होय, मी डोळे उघडे असतानाही ध्यानस्थ असेन. अनेक सांसारिक गोष्टी करू शकेन. ते खूप स्वाभाविक होत जाते. तर वस्तुतः हे एक साहस आहे. मला वाटते जितके अधिक आपण त्यात स्वारस्य घेतो तितका आपण चेतनेचा विस्तार पाहू शकतो. आणि हे केवळ प्राणाहुतीच्या सहाय्याने शक्य होते. चला तर मग या प्राणाहुतीचा आपण लाभ घेऊया. सूर्यप्रकाश आणि स्वच्छ हवेप्रमाणे प्राणाहुती सुद्धा निशुल्क उपलब्ध आहे.